की तेवीस मार्च सोळाशे अठराशे एकोणीसशे एकतीस रोजी ज्यावेळेला त्या लाहोरच्या तुरुंगामध्ये भगतसिंगाला फासावर चढवलं जात असेल, काय विदारक दृश्य असेल की जगाच्या इतिहासामध्ये फासावर जाणारे आणि फासा का फासावर लटकवणारे हे दोघंही हसत आहेत. भगतसिंग हसतोय, सुखदेव हसतोय, राजगुरू हसतोय, चेहऱ्यावर स्माईल आहे यांच्या. काय विचार असेल हो? जेव्हा फाशीचा फंदा भगतसिंगच्या गळ्यामध्ये टाकत असेल, कल्पना करा काय डोक्यात विचार असेल त्याला की मी कशासाठी शहादत देतोय, कशासाठी मरतोय. जाती जातीत आपल्या देशातल्या लोकांनी भांडण्यासाठी, हिंदू मुसलमान दंगे पेटवण्यासाठी. साहब, सालों लग जाते हैं घर बनाने में, उन्हें तरस नहीं आता बस्तियां जलाने में. सालों लग जाते हैं एक घर बनाने में, उन्हें तरस नहीं आता बस्तियां जलाने में. त्याने हे हे स्वप्न पाहिलं असेल, ह्याच्यासाठी शहादत दिली त्याने की माझ्या देशातल्या लोकांनी त्या गोऱ्या इंग्रजांच्या तावडीतून मुक्त झाल्यानंतर जाती जातीमध्ये आपापसात मारा करायचा, मारामाऱ्या करायचा, दंगली करायच्या, एकमेकांचा खून करायचा. त्याचं एक पत्र आहे. नौजवान भारत सभेच्या घोषणापत्रामध्ये भगतसिंग असं लिहितो की दुनिया के लोग क्या कर रहे हैं और हम भारतवासी क्या कर रहे हैं. पीपल की एक डाली टूटते ही भगवान का प्रकोप हो जाता है और फिर वो किसी मुसलमान के खून के सिवाय संतुष्ट नहीं होता. बूच के कागज का एक कोना फटते अल्लाह का भी प्रकोप हो जाता है और फिर वो किसी नापाक हिंदू के खून के सिवाय संतुष्ट नहीं होता. इंसान को पशुओं से ज्यादा महत्व देना चाहिए. इंसान को पशुओं से ज्यादा महत्व देना चाहिए. आजकल दंगे भड़काने में राजनेताओं का और अखबार वालों का हाथ है. और ऐसे हालात में जब मैं सोचता हूं तो मेरे आंखों में खून के आंसू आते हैं और मैं एक ही बात सोचता हूं कि मेरा भारत कैसे बनेगा. हे साहेब केव्हा लिहितो? एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये. काय बदलवलं आम्ही सत्तर वर्षामध्ये? कुठला शिवविचार घेतला? कुठल्या महापुरुषांचा विचार घेतला? जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करायच्या. महापुरुषांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम केलं. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष राष्ट्र राष्ट्र निर्माण करण्याचा संकल्प आपण घेतला. जाती जातीत भांडण्याचा नाही, धर्माधर्मामध्ये भांडण्याचा नाही.